नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला साबुदाणा वडा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर हा साबुदाणा वडा खास माझ्या सुनबाईला खावासा वाटला होता, तर तिच्यासाठी मी हा साबुदाणा वडा आणि त्याबरोबर उपवासाची चटणी बनवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण लाईक आणि कमेंट अजिबात करत नाही, तर प्लीज तेवढं मात्र नक्की करा. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे साबुदाणे लागणार आहे. तर साबुदाणे आपल्याला 2 वाट्या घ्यायचे आहे. तर 2 वाट्यांच्या प्रमाणात आपल्याला सर्व साहित्य इथे घ्यायचं आहे. तर एकदम परफेक्ट असं मी प्रमाण इथे सांगितलेलं आहे. तर ह्याच प्रमाणात तुम्ही जर बनवले ना तर तुमचा साबुदाणा वडा अजिबात बिघडणार नाही. तर हे मला उपवासाला खायचे नव्हते म्हणून मी बरेचसं साहित्यामध्ये टाकलेले आहे. जे साहित्य तुम्हाला उपवासाला खायचं नसेल ना तर ते यामध्ये स्किपसुद्धा तुम्ही करू शकता. तर सगळ्यात आधी आपल्याला साबुदाणा चांगला धुवून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये जे एक्स्ट्राचं स्टार्च असतं ना ते काढून टाकायचं आहे, म्हणजेच साबुदाणे वडे चांगले होतात. आणि त्यानंतर आपल्याला मी 3 पाण्याने धुवून घेतले आहे. तुमचे साबुदाणे कसे आहे त्याप्रमाणे तुम्ही साबुदाणा धुवून घ्या. आणि 2 वाटी साबुदाण्यासाठी मी इथे 1 वाटी पाणी टाकलेले आहे. आणि आधीसुद्धा आपलं पाणी थोडंसं असतं ना, तर आता साबुदाण्याला पाणी किती लागेल ना तर तुमच्या साबुदाण्यांवर अवलंबून ते असेल. तर हे मी रात्रीचे भिजत घातले होते. आणि जर समजा सकाळी तुम्हाला वाटलं की साबुदाणा भिजला नाही तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सुद्धा वडे करायच्या आधी किंवा संध्याकाळी करायचे असेल तर थोडा अर्धा तास आधी त्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडा, म्हणजे साबुदाणा चांगला मऊ होतो. तर बघा इथे चांगला साबुदाणा एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तर मी काही साबुदाण्यांची खिचडी बनवली होती आणि काही साबुदाण्यांचे वडे बनवले होते. तर एवढा मी अर्धी वाटीचे मी खिचडी बनवली होती मुलाला डब्याला देण्यासाठी. तर 1.5 वाटी साबुदाणा उरला होता. तर तो जो साबुदाणा उरला आहे ना तो आपल्याला मिक्सरला हलकासा फिरवून घ्यायचा आहे. फक्त 2 वेळा मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा. अशा पद्धतीने हा साबुदाणा मिक्सरला थोडासा हलकासा दळून घ्यायचा आहे, म्हणजे वडे चांगले आपले एकजीव होतात. तर एकजीव करण्यासाठी हे तुम्हाला ट्रिक वापरायची आहे. जर मोकळा मोकळा साबुदाणा वापरला ना तर वडे आपले एकजीव होत नाही. तर त्यासाठी आपल्याला इथे काय साहित्य लागणार आहे बघूया. तर सगळ्यात आधी मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून आणि त्याचा बारीक कूट करून नेहमी घरात ठेवते, तर अशा वेळी तो उपयोगी येतो. 5-6 हिरव्या मिरच्या तिखट आहे म्हणून मी 5-6 घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे मी जिरे घेतलेले आहे, अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे. यातलं कुठलंही साहित्य तुम्हाला जर उपवासाला खायचं नसेल ना तर ते स्किप केलं तरी चालेल, पण यामध्ये मी ज्या दिवशी मला खायचं होतं तेव्हा सुनबाईला खायचे होते म्हणून मी हे बरंचसं मटेरियल यामध्ये टाकलेलं आहे. चवीप्रमाणे यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला 1.5 वाटी साबुदाण्यासाठी मी इथे 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे, ते उकडून घेतले आणि ते कुस्करून टाकलेले आहे. बटाटे बरेच लोक जास्त टाकतात, पण बटाट्यामुळे काय होतं की साबुदाणा वडा हा क्रिस्पी होत नाही, तो चिकट होतो, मऊ होतो. त्यामुळे बटाटा मात्र कमी टाकायचा.
तर अशा हातानेच कुस्करून टाकायचं आहे आणि कलरसाठी थोडंसं मी लाल तिखट टाकलेलं आहे. तर 1 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. तर यामध्ये कुठलंही साहित्य तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तसुद्धा करू शकता, पण बाकीचं शेंगदाणे हे प्रमाण एकदम बटाटे आणि साबुदाणे हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे एकदम क्रिस्पी असे वडे आपले तयार होतील. आता पीठ आपलं भिजवून झालेलं आहे, तर हे पीठ थोडा वेळ आपण असंच बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण उपवासाची चटणी इथे बनवून घेऊ. तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे शेंगदाणे. तर शेंगदाणे मी भाजून घेतले आहे, पण साल काढलेली नाही, तुम्ही साल काढून सुद्धा घेऊ शकता. 7 ते 8 मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तर ह्या जास्त तिखट नाही. अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला जे कोथिंबीर किंवा जिरे उपवासाला चालत नसेल ना तर ते स्किप करू शकता. आणि इथे मी दही वापरलेलं आहे, म्हणजे दह्याने काय होतं की चटणी तर चांगली लागतेच, पण चटणीसुद्धा अगदी हिरवीगार राहते. तर मी इथे 3 चमचे दही टाकलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि इथे साखरेचा आपल्याला वापर करायचा आहे. तर 2 चमचे मी इथे साखर वापरलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही चटणी दळून घ्यायची आहे. आता तुम्हाला किती पातळ आणि घट्ट हवी आहे ना वड्यांबरोबर खाण्यासाठी तेवढी तुम्ही करू शकता. आता त्यासाठी तडका बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे तेल वापरलेले आहे, जवळपास पोह्यांचे चमच्याप्रमाणे तर 2 चमचे तेल वापरलेले आहे. तेल चांगलं तापून द्यायचं. त्यानंतर जिरे टाकायचे थोडे, 4-5 कढीपत्त्याची पानं आणि सुक्या 2 मिरच्या घेतल्या आहे, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि असे तुकडे करून घेतले आहे. तर बिया टाकल्यानंतर त्या मिरचीमध्ये चटणीमध्ये खाताना दाताखाली तडतड लागतात, म्हणून अशा बिया काढून टाकायच्या आणि नंतरच तडक्यामध्ये आपल्याला त्या टाकायच्या आहे. आता यामध्ये मी दळलेली चटणी टाकून घेतलेली आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून यामध्ये ॲड केलेलं आहे. तर तुम्हाला किती घट्ट आणि पातळ हवी आहे ना त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी वाढवू शकता. आणि याला फक्त आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे, जास्त शिजवायची नाही. अशा प्रकारे आपली चटणीसुद्धा इथे तयार झाली आहे. इकडे पीठसुद्धा बऱ्यापैकी भिजलेलं आहे आणि आता इथे हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे आहे. तुम्ही छोटे मोठे कसेही बनवू शकता, तर मीडियम साईजचे बनवायचे आणि थोडेसे पातळ बनवायचे. नंतर ते तळल्यानंतर फुगल्या जातात. बघा बांधायलाही अगदी सोपे जातात. जेव्हा तुम्ही डायरेक्ट साबुदाणा मिक्स करतात ना तर त्यावेळेस लवकर वडे तयार होत नाही, पण मिक्सरला जरा फिरवून घेतले का पटकन वडे तयार होतात. तर ही एकदम सोपी अशी ट्रिक आहे. तर एवढे मी वडे तयार करून घेतलेले आहे, बाकीचे नंतर तुम्ही करू शकता. आणि जेवढे वडे झाले आहे ना तेवढे आपण इथे आता तळून घेणार आहोत.
थोडंसं तेल एकदम आधी कडकडीत तापवायचं आणि नंतर गॅस कमी करायचा. आधी थोडासा गोळा टाकून बघायचा, ते गोळा चांगला उकळला की समजायचं आपलं तेल तापलेलं आहे. त्यानंतर आपण इथे वडे जेवढे तेलामध्ये बसेल तेवढे सोडून घेतलेले आहे. तर इथे मी 4 वडे सोडलेले आहे. तर आपल्याला 1 ते 2 मिनटं असं हात लावायचा नाही वड्यांना आणि नंतर थोडेसे वरती आले की आपल्याला वडे हे पलटी करून घ्यायचे आहे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. तर बघा असे छान आता छोटा होता तर किती मोठा झालेला आहे, म्हणजे छान आपले वडे हे फुगलेले आहे. तर बघा असा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. एक कमीत कमी आपल्याला याला एक बॅच तळायला तुम्हाला 5 मिनिट लागतील, पण कमी गॅसवर तळायचे म्हणजे वरतून क्रिस्पी होतात आणि आतून मऊ राहतात, म्हणजे एकदम छान असे फुगल्या पण जातात, आतपर्यंत हे शिजल्या जातात. जर तुम्ही फास्ट गॅसवर तळले ना तर ते चांगल्या आतून कच्चे राहतात आणि वरतून फक्त जळल्या जातात, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. आता इथे सर्व वडे माझे तळून झालेले आहे. एका प्लेटमध्ये आपण आता हे ठेवून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता छान असे अगदी पुरीसारखे वडे आपल्याला फुगलेले आहे. तर अशा प्रकारे आपले वडे तयार झालेले आहे. आता इथे मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवणार आहे. बिलकुल तेल वगैरे लागत नाही. जर चमच्याने आम्ही काट्या चमच्याने हे केलं ना तर एकदम कुरकुरीत असा आवाज येत होता, पण इथे मी आवाज म्यूट करून व्हॉइस दिलेला आहे, त्यामुळे इथे तुम्हाला आवाज येणार नाही. आणि एक तोडून सुद्धा आता इथे तुम्हाला दाखवते आतमध्ये किती पोकळ असे हे झालेले, अगदी पुऱ्या होतात ना त्याच पद्धतीने आपले वडे इथे तयार झाले. असे वडे तुम्ही नक्की करून बघा, उपवासाला खा किंवा असेही खा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तेलसुद्धा ह्या वड्यांना खूप कमी लागलेलं आहे, नक्की करून बघा. Thank you.